आता याला काय बोलतात याला? दालवडा. सुंदर असा विदर्भातला नजारा आहे. तर भावानो, तुम्ही आवाज ऐकला का? तर जय शिवराय मित्रांनो, मी आहे इंडियन ट्रॅव्हल बॉय. जुन्नर ते प्रयागराज सायकल यात्रा करतोय आणि ही माझी सायकल. तर भावांनो, सांगायचा उद्देश हाच की तुम्ही आवाज ऐका फक्त. तर आवाज ऐकला तर हा आवाज कशाचा आहे कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा आवाज कशाचा आहे. मग मी तुम्हाला सांगतो आवाज कसला आहे. आता याला काय बोलतात याला? दालवडा. पाहू शकता दालवडा कसा आहे. कसला मुगाचा असतो ना, मिक्स डाळ. मिक्स डाळ. एक दालवडा द्या त्याच्यासोबत. तर थोडासा राईस खायचा नव्हता, पण काय करणार, रात्री खाल्लं नव्हतं म्हणून. मी फटाफट नाश्ता करून नेक्स्ट ट्रिपला निघतो. तर कंटिन्यू. भावांनो, आपला नाश्ता झालेला आहे. तुम्हाला सांगतो, इकडचा ना तो दालवडा प्रकार आहे ना, खतरनाक आहे भाई. विदर्भातला दालवडा, दालवडा नाही म्हणजे हा दालवडाच बोलतात त्याला, हा खतरनाक आहे. कधी पण नागपूरला जात असाल ना विदर्भ मार्गे, तर हे मालेगाव आहे, मालेगावचा हा पॉईंट आहे, बायपास आहे. आणि आता आपल्याला समोर जायचं आहे त्या साईडला नागपूरला. तर अवश्य दालवडा खाऊन बघा.
हा. नमस्कार मित्रांनो, हे जुन्नरवरून सायकलवरती प्रयागराजला जाण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांच्याशी चर्चा करू आपण. दादा, तुम्ही जुन्नरमधून कुठून आले?
मी जुन्नर बेल्ले गावातून आलोय, जो की बैल बाजाराचा म्हणजे फेमस आहे बेल्ला.
ओके. हा हा हा. आणि कधी निघाले तुम्ही तिथून?
तर तिथून आज माझा 6वा दिवस आहे.
सहावा दिवस आहे.
हो.
प्रवासात तुम्हाला काय अडचण वगैरे आली का दादा?
अडचण वगैरे नाही, फक्त एवढंच आहे की विदर्भामध्ये जसं एंटर केलं तर उन्हाचा पट्टा जास्त आहे.
हा.
दुपारनंतर म्हणजे 10 नंतर खूप कडक ऊन पडतं, तर त्यावेळेस थोडी सायकलिंग कमी पडायची माझी.
ओके.
पण काय नाही, शिव महाभक्त शिव आपल्यासोबत आहे, शिवरायांचा आशीर्वाद पण आहे, त्यामुळे निघालो.
<laughs> हो हो हो. कसं वाटलं एकंदरीत प्रवास करताना दादा?
प्रवास करताना मला खूप छान वाटलं. याच्या अगोदर मी केदारनाथ बद्रीनाथ पण केलेले सायकलने.
ओके.
त्यावेळेस मी मुंबई मार्गे गेलो होतो.
बघा मित्रांनो, जिद्द असेल तर माणूस कशाने पण जायचं म्हटलं तर कुठेही जाऊ शकतो. याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण हे जुन्नरवरून प्रयागराजला सायकलवरती निघालेले आहेत.
तुमची पण इच्छा असेल तर तुम्ही कशाने पण येऊ शकता. ओके, धन्यवाद.
तर जय शिवराय मित्रांनो, मी इंडियन ट्रॅव्हल बॉय आणि आता मी सायकलवारी करत असताना प्रयागराजची, तर मला आपल्या इकडचे मंडळी भेटलेले आहे. हे आहेत रांजणगावचे पवार साहेब.
नमस्कार, मनोहर पवार.
अच्छा दादा, तुमचं नाव सांगा.
दादा होली.
तुमचं नाव?
जालना परतूर.
अच्छा, तर हे मला भेटले होते आणि यांनी मला मगाशी हात केला होता, त्यावेळेस ते पुढे आले होते.
नाव नाव दादा दौले.
पण पुढे आल्यानंतर परत योगायोगाने काय माहिती शिवची महिमा असेल, परत आमची भेट झालेली. आणि खरंच असे मंडळी भेटतात आणि आम्हाला प्रोत्साहन करतात ना, तर खूप आणखीन एनर्जेटिक वाटतं आणि आपला प्रवास आणखीन सुखदायक होतो. तर भावांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मी जुन्नर ते प्रयागराज सायकल यात्रा करतोय, तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि फॉलो करायला देखील विसरू नका. हर हर महादेव. ओ भाई साहब, काय खतरनाक ब्रिज आहे ना. तर जय महाराष्ट्र भावांनो, हर हर महादेव. मी आता नागपूर आणि यवतमाळ या रोडवरती आहे आणि हा काय ब्रिज आहे तुम्ही पाहू शकता, खतरनाकवाला. आता समोर नागपूर आहे, त्या साईडला जायचं आहे आणि या साईडला यवतमाळ आहे. तर लवकरच आपण उद्या नागपूरला पोचू. तर भावांनो बघा रात्रीचा व्ह्यूज कसा व्ह्यू आहे हा. तर हर हर महादेव मित्रांनो. तर आता मी नागपूर यवतमाळ या रोडवरती आहे आणि स्टे करायला जागा नाही भेटलेली अजून. आणि तसं पण आज टार्गेट होतं 150 किलोमीटरचं, तर ते कंप्लीट होतं आहे का नाही बघूया. आणि थोड्याच वेळात एक सेफ जागा बघून स्टे करणार आहे मी. तर भावांनो, रात्रीचा स्टे मी इथे गेला होता पोनारगाव वर्धा या ठिकाणी. इथे महादेवांचं खूप जुनं मंदिर होतं. त्या मंदिरातल्या दादानेच मला इथं राहण्याची परमिशन दिली होती. तर नमस्कार, इंडियन ट्रॅव्हल बॉय आणि मी स्वागत करतो. तर ही आपली रुद्रा तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला इथून जायचं आहे सकाळी, आता I think 7 वाजले असतील. आणि महादेवाचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आंघोळ आपण नदीमध्येच गेली होती. इथून आता पुढची जर्नी नागपूरसाठी असणार आहे. ओके, जो सामने की तरफ दिख रहा है वो नागपुर को रोड जाता है और गाइज ये जो रोड है वो जाता है जबलपुर की तरफ। तो देख सकते हो अभी मैं यहाँ से आया हूँ बाईपास से। तो गाइज मैं हूँ इंडियन ट्रैवल बॉय, तो आपको मालूम है बहुत दिन के बाद मैं वीडियो बना रहा हूँ। और दूसरी बात तो ये है कि अभी मैं अपने इधर से महाराष्ट्र से प्रयागराज के लिए साइकिल यात्रा कर रहा हूँ। तो देख सकते हो मेरी रुद्रा, जो कि आपने इसके पहले भी केदारनाथ जाते समय मेरे साथ देखी थी, वही रुद्रा है और मैं हूँ। बस अपने वीडियो को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करना, लाइक करना और शेयर करना, सब्सक्राइब ज़रूर करना। तो अभी जाते समय हमारे साथ क्या क्या होता है वो देखते हैं।
तो हर हर महादेव, गुड मॉर्निंग. आज मेरा आठवां दिन है. आठवें दिन में मैं आज ट्रैवल कर रहा हूँ सुनी की तरफ और सुनी की तरफ जाते समय जंगल लगने वाला है. तो जंगल को क्रॉस करते समय मैं अकेला था, तो आज गुजरात का भाई भी अपने साथ है. तो गुजरात का भाई जिसने सोनू ने मुझे बताया था, ये पीछे से आने वाला है. तो हम लोग थोड़ा एक 4-5 किलोमीटर अलग अलग थे, तो आज ये मेरे को मिल गया. तो ये है अपने गुजरात के भाई जो 12 ज्योतिर्लिंग कर रहे हैं. जय श्री राम. कैसे हो भाई? बढ़िया. निकले? ओके. तर दाल फ्राय आणि गव्हाची रोटी. जय शिवराय मित्रांनो, इंडियन ट्रॅव्हल बॉय. तर भावांनो, आज मी प्रयागराजला जात असताना मध्य प्रदेशमध्ये प्रवेश केला, तर मला हे ब्रदर भेटले. ब्रदर नाम?
श्रीधर.
हा.
श्रीधर, श्रीधर.
श्रीधर. तर श्रीधर भाऊ भेटले आणि त्यांचे हे वडील आहे, आप्पा. तर यांनी मला आज हैदराबाद टू प्रयागराज हे राईड करतायत आणि त्यांनी मला जेवणासाठी बोलवलं. ते म्हटले, नाही नाही, तू जेवणच जायचं आहे. तर आज यांच्याकडून मला जेवण स्पॉन्सरशिप आहे. तर आता आपण प्रयागराजला जाणार आहोत, सिवनीला स्टे करणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ नंतर भेटू. Welcome to good morning guys. अभी यहाँ से प्रयागराज बस 500 किलोमीटर है. 500 किलोमीटर हम लोग साइकिलिंग करके प्रयागराज में पहुँच ही जाएंगे. और आज का मेरा आठवां दिन है और आठवें दिन में, आठवां नहीं, नाइन्थ डे. तो नाइन्थ डे में कम से कम मेरे 800 किलोमीटर प्लस हो गया है. अभी देख सकते हो, अपना रुद्रा यहाँ पे खड़ा है और ये गुजरात के भाई जो कि पवागढ़ से है, 12 ज्योतिर्लिंग कर रहे हैं, मतलब ठीक है, बंदा नया है और सोनू ने रिकमेंड किया था. तो सोनू भाई, thank you. आप भी पीछे से जल्दी जल्दी आ जाना. अभी हम लोग यहाँ से निकल रहे हैं. हर हर महादेव दोस्तों, जय शिवराय. तो अपने बड़े भाई हमें मिले थे रास्ते में और हम लोग महाराष्ट्र से साथ में ही थे, बट आगे पीछे रहते थे. तो ये भाई ने मेरे लिए बहुत हेल्प किया है, जो कि आज तक कोई कर नहीं पाएगा. ये जैसे कि मतलब साक्षात महादेव ने इनको मेरी मदद के लिए भेजा होगा. जैसे कि आपको आप जानते हो कि अपने साइकिल का भी थोड़ा तबीयत ख़राब हो गया था, तो ये भाई की वजह से आज मैं इस मुकाम पे पहुंचा हूँ कि यहाँ से प्रयागराज प्रयागराज यहाँ से कम से कम लगभग 50-60 के आसपास रहेगा.
प्रयागराज आ गए.
तो ये भाई ने बहुत हेल्प किया है कि ऐसे बंदे मिलते हैं ना तो भाई बहुत बहुत मस्त लगता है. और ये भाई है अपने यूपी से ही है, जो कि प्रयागराज के नज़दीक है, गोरखपुर वहीं से है ना.
तो यार, वीडियो को सपोर्ट करना. अभी हम प्रयागराज की तरफ जा रहे हैं. थोड़ा दिन खुलने दो, उसके बाद हम निकल ही जाएंगे वैसे. तो वीडियो को लाइक करना और सब्सक्राइब करना मत भूलना. हर हर महादेव. भाई, आपका नाम भी बताना.
नन्हे यादव.
कैसा लगा मेरे से मिलके?
अच्छा अच्छा अच्छा.
तो भाई महाराष्ट्र में आएंगे ना वापस, तो मैं उनको बोला हूँ मेरे घर पे भी आ जाना. तो देखते हैं अभी कब आते हैं, हम भी राह देखेंगे उनकी. आज तो हम उनके घर पे जा रहे हैं, प्रयागराज में साक्षात आ गए. चलो मिलते हैं. तर भावांनो, समोर पाहू शकता कसं धुकं पसरलेलं आहे शेतामध्ये आणि सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. तर जय शिवराय मित्रांनो, जय महाराष्ट्र, हर हर महादेव. तर मी इंडियन ट्रॅव्हल बॉय आता मध्य प्रदेशमध्ये आहे आणि जुन्नर ते प्रयागराज सायकल यात्रा करत आहे आणि माझी रुद्रा तिथं उभी आहे. रुद्राची कंडिशन वीक असली तरी पण ती स्ट्रॉंग आहे, कारण की साक्षात महादेवांचं केदारनाथ वारी तिने माझ्यासोबत गेलेली आहे आणि खूप स्ट्रॉंग आहे ती. तिने मला खचून नाही दिलं. फुल नाईट सायकलिंग करून मी कसं तरी रिवापर्यंत पोचलेलो आहे आणि इथून प्रयागराज मात्र 110 किंवा 115 किलोमीटर असेल बहुतेक. तर आता मी प्रयागराजच्या दिशेने चाललो आहे, पण अक्षरशः तुम्हाला खरं सांगतो, एवढी भयानक थंडी ना भावांनो, माझे हातपाय आणि हातपाय असे जखडले पूर्ण, माहिती आहे का? परत असे काय सांगूच नाही शकत यार, असं वाटतं बर्फात हात घातलाय. पण जाऊ द्या, काय नाही, आपल्याला प्रयागराजपर्यंत पोहोचायचं आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि एक कमेंट हर हर महादेव जरूर लिहा. जय शिवराय. भावांनो, सॉलिड थंडी आहे यार. थंडी म्हणजे इकडची थंडी सांगूच नाही शकत. आपल्या महाराष्ट्रात पण एवढी थंडी नसते भावांनो, लय खतरनाकवाली थंडी आहे. वाह. अरे बाप रे बाप, एवढी सायकलिंग फास्ट करतोय तरी थंडी वाजते माहिती आहे का? तर जय शिवराय मित्रांनो, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. तर खरंच आता उत्तर भारत आणि MP Madhya Pradesh या बाउंड्रीवरती आहे. थोड्याच वेळात उत्तर प्रदेशमध्ये प्रवेश होईल. पण काय सांगू यार, खतरनाकवाली थंडी आहे भाई. हो हो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा रे. तुम्ही शेअर पण नाही करत, लाईक पण नाही करत. प्लीज एकच रिक्वेस्ट आहे, लाईक तरी करा.
तुमची लाईक एक मोटिवेशन वाढवतं आणि नवीन नवीन जागेवर जाऊन एक्सप्लोअर करायला मला प्रवृत्त करतं. सॉलिड थंडी आहे यार, असं वाटतं उन्हात जाऊन बसावं, उन्हात पण थंडीच लागते. तर बर्फात असा हात घातला असं वाटायला लागले. ओ भाई, एक नंबर लोकेशन आहे ना भावा. महाबळेश्वरला आलोय असं वाटायला लागले. तर पाहू शकता किती खतरनाक आहे आणि खाली रोड गेलेला आहे असा आणि इकडून घाट आलेला आहे. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि हर हर महादेव मित्रांनो. तर आता मी प्रयागराजच्या रोडवरती आहे आणि प्रयागराजला चाललो आहे. टोल क्रॉस केला आहे मध्य प्रदेशमधला आणि मी UPमध्ये एंटर झालेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता माझ्या मागचं लोकेशन एक नंबर खतरनाक आहे. जसं महाबळेश्वरला हिल स्टेशनला आपण जातो ना, त्याच प्रकारे हे हिल स्टेशन आहे असं वाटतं. पाहू शकता इथे भरपूर येणारे जाणारे फोटो वगैरे काढतात. आणि आता काही कर्नाटकचे लोक वगैरे जे चाललेत ते मागे चाललेत. इकडून वरतून या साईडून मी आलो होतो. तुम्ही पाहू शकता रुद्रा अशी इथे उभे केली आहे आणि मी एकटाच आहे यार, फोटो काढायला मला कोण जोडीदार नाही आहे. पण जाऊ द्या, काय नाही, जसं काढायचं तसं मी काढतोय आणि जसं जमेल तसं बनवतोय. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका, कारण की मी करतोय जुन्नर ते प्रयागराज सायकल यात्रा. हर हर महादेव, जय शिवराय.